श्रीराम मित्रांनो, <clears throat> तर स्वागत आहे तुमचं ओमकार ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आपला राहणार आहे आरोली टू पुणा गोलटेकडी मार्केट यार्ड सुपरफास्ट मंडीला. कारण काल किशोरची गाडी भरून गेली, आज आपली गाडी भरणार आहे. उद्याच्याला ईश्वरचा नंबर आहे, तोपर्यंत आम्ही परत माघारी येतो ईश्वरला भरूस तर. सकाळी इथं झोपलो तर रात्री किशोरची गाडी भरून पाठवली. 5 नंबर नाक्याला उतरलो होतो. 5 नंबर नाक्याला उतरल्याच नंतर मग डायरेक्ट तिथून पिकअप आपल्या जोडीदाराचं भेटलं, त्याच्यात बसून एक कबूतरला आलो. मग इथं आम्ही ईश्वरानं आम्ही जेवलो दोघं जण. मग इथं आराम केला. आता फ्रेश झालो, सकाळी उठलो, आंघोळ्या वगैरे केल्या, फ्रेश झालो आता. तर आता मस्तपैकी जेवण करून घेऊ. जेवण केल्यानंतर मग मी निघतो भरायच्या दिशेने आरोलीला. भेटू तुम्हाला परत. एक कबूतर हॉटेलला ईश्वरची गाडी पलीकडे लावलेली तिकडं. आता आम्ही जाणार आहे जेवायला. इथं कबूतर आहे, मस्त गार सावली खाली जेवायला जाणार आहे. मग काय भेटू पुढं. तर मग जेवण बिवणं केले, गाडी चालू बिलू केली. म्हणलं आता निघावं आपल्या दिशेने म्हणला, कारण 2 वाजलेले आहे. हे बघा, मग आता निघू. ईश्वरा तिकडे झोपला, आता गाडीत जाऊ निघू आपल्या मार्गाने. जाऊ आरोलीला हळूहळू हळू 4 वाजेपर्यंत, कारण रोड जरा खराब आहे, त्याच्यामुळं निघून जाऊ. चला चला चला. आपल्याला इथून आता राईट मारायचं आहे. पुणे लागल्यावर आता हवेला पुला घालून टन मारून मागून गाड्या बघू आल्यात का. गाड्या तर जबरदस्त आली होती. चला हवेला लागलो आता, जातो काना काना. आलो होतो आरोलीला, आपली गाडी लावली होती इथं मोकळ्या मैदानात, कारण रस्त्याला गाड्या लावून देते नाही ना तिकडं जागा नसल्यामुळं. मग होते आमुषा, मग काय गाडीची केली पूजा, नारळ बिरळ फोडा, अगरबत्ती लावली, सगळे एकदम झकासमध्ये, गुलाल बिलाल सगळे एकदम जबरदस्त. म्हणलं आता एक व्हिडिओ काढू आणि आपली गाडी रस्त्यावर घेऊन जाऊ भरायच्या ठिकाणी, कारण आता भरायचा टाईमच झालेला आहे ना, त्याच्यामुळं. तर चला जाऊ आपण गाडी घेऊन वरे.
भावांनो, आपली गाडी भरायला चालू झाली. मिरची हिरवी पिंटू शेटच्या काट्यावर आहे आज आपली गाडी. स्वतः पप्या आज हमाली करतोय, कारण माणसं नसल्यामुळे. हे बघू शकता तुम्ही, स्वतः मालक हमाली करतोय आज, कारण आज गुढीपाडवा असल्यामुळे ना माणसं कमी आलेले त्याच्या. तरी पण चालू आहे आपली गाडी भरायचे काम व्यवस्थित एकदम. कसा आहे माल? कडक कडक. हा.